नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे पडवळ. पडवळ छान मस्त हिरवीगार ताजी ताजी आहे, त्याची रेसिपी बनवायची आपल्याला. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवली. आता आपण साल काढून घेऊ. अगदी पटकन साल काढली जाते. जे आपण बटाट्याची साल कशी काढतो तशीच काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, हे पहा, आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक तुकडे करायचे नाही, असे उभे उभे एका पडवलचे चार पाच तुकडे करून घ्यायचे. आता त्याच्यासाठी दोन बटाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान सोलून घ्यायचेत आपल्या आणि त्याचेही फोडी करून घ्यायचे आहेत. मोठ्या मोठ्या, जास्त बारीक करायच्या नाही. मैत्रिणींनो, अगदी वेगळ्या चवीची रेसिपी होणार आहे. आपल्याला कांदा टॅमॅटो काहीही न घालता झटपट रेसिपी करायची आहे. आता झालेलं आहे फडवलचे आणि बटाट्याचे तुकडे करून फोडी, आणि बटाटे पाण्यात ठेवायचे म्हणजे काळे पडत नाही. आता एक पॅन घेतलेलं आहे म्हणजे भांडं, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, जिरी, मोहरी आणि कढीपत्ता. छान फोडणी द्यायची आहे म्हणजे आपले बटाटे मस्त वाफवून होतात. हे पहा, फोडणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे मैत्रिणींनो आणि थोडीशी हळद घालायची आहे. मीठ आधी का घालायचं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आपले बटाटे पाण्यात ठेवलेले असतात म्हणजे तेलात पाणी पडलं का उडतं असं घरभर आणि सगळे तेल तेल असं किचनवर होतं. तुमचं कधी झालंय का? आणि झालं असलं तर नक्की मला सांगा. ही टिप्स आहे तुमच्यासाठी, कारण पाण्यामधल्या कोणती वस्तू तुम्ही तेलात घातली का तेल पूर्ण किचन व आपल्या सगडीवरती होतं. मग त्याआधी थोडंसं मीठ घाला तेलामध्ये, अजिबात असं उडणार नाही आणि आपली सगळीही खराब होणार नाही.
आता बटाटे घालून घेतलेले आहे आणि आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत बटाटे. अजिबात वरून ते पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. बाजूला ठेवून दिले आहे दुसऱ्या गॅसवरती आणि पॅन ठेवले आहे लोखंडाचं, त्याच्यात धणे, जिरं आणि बडीशेप हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद काय औरच येतो. भाजून घेतल्यानंतर आपल्याला त्याची पावडर करायची आहे. मैत्रिणी, आपल्याकडे धणे जिरे पावडर असते, पण ही तुम्ही अख्खे धणे जिरे आणि बडीशेप ह्याची पावडर करून पहा किती सुंदर लागते त्या भाजीमध्ये. आता आपले बटाटे पहा झालेले आहेत वाफून. एक झाकण ठेवलं का बटाट्याला अजिबात वेळ लागत नाही शिजायला. आता आलं लसूण घालून घेतलेले आहे पेस्ट, त्याची ताजीच केलेली आहे ती पण, आणि मिक्स करून घ्यायची आहे तेलावरती. आता काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा, आणि हे आहे कांदा लसूण मसाला. आता घरगुती मसालाही घालून घेतलेला आहे आपला, जो बनवतो आपण घरगुती. आणि हे आहे गरम मसाला. असे सगळे मसाले घातल्यानंतर वरून थोडेसे आपल्याला तीळ घालायचे आहेत सफेद. सफेद तिळाने चव छान येते आणि दिसायलाही सुंदर दिसतात रेसिपीमध्ये. आता वरून घालणार आहे आपण बडीशेप, धणे, जिरं ह्याची पावडर केलेली. आणि सगळं आपल्याला मसाले बटाट्याला एकत्र लावून घ्यायचे आहे. पाण्याचा थेंब न वापरता आपल्याला भाजी बनवायची आहे झटपट, तेल कमी, असं जास्त तेल वगैरे काही लागत नाही याला. आता आपली पडवळ कापून ठेवलेली आहे साल काढून, ती सुद्धा घालून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, पडवळीला अजिबात वेळ लागत नाही शिजायला, म्हणून आपला थोडा बटाटा शिजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच पडवळ घालायची आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. आपल्या वाफेवरच पडवळ आणि बटाटा शिजला जातो. मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण, सगळीकडे मसाले लागले पाहिजे आपण घातलेले.
आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊ वरून आणि छान परत हलवून झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे वाफेवरती आपला पडवळ बटाटा शिजला जाईल आणि आपल्याला छान मस्त भाजी खायला मिळेल चटपटीत. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा तुम्हाला जर पडवळची भाजी आवडली असली तर. फरवर ही आता ह्या सीझनला खूप मिळते आणि कोवळी असते, त्यातल्या बियासुद्धा काढून टाकल्यात आपण, त्याच्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. जर कोवळ्या बिया असल्या तर राहून द्यायच्या आणि थोड्याशा निबार झालेल्या असल्या तर काढून टाकायच्या. झाकण ठेवून आपण थोडा वेळ ठेवलं होतं, आता परत हलवून घेतलं आहे. थोडंसं बाकी आपल्याला शिजायला, पहा मी पाहते आता शिजलंय का. आपला बटाटा तर शिजलाच आहे, पण पडवळही शिजत आलेली आहे. पहा थोडी अशी दाबली जाते, याचा अर्थ आपले पडवळ शिजत आलेली आहे नव्वद टक्के. थोडीशी परत वाफ घ्यायची आहे, म्हणजे छान शंभर टक्के आपली पडवळ शिजून होईल. फरवड म्हणजे दोन प्रकार असतात त्याच्यामध्ये, एक आपण पडवळ म्हणतो ते लांब लांब असतात ते, आणि ही फरवर. अशीच ही भाजी इतकी सुंदर लागते का तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा तोंडी लावायला खा. वेगळ्या चवीची भाजी आहे, कांदा टोमॅटो न टाकता तरीसुद्धा चवीला भन्नाट लागणारी फरवरची भाजी. हे पहा, आता तेलही आपल्या भाजीला सुटलेलं आहे, याचा अर्थ आपली भाजी शंभर टक्के शिजलेली आहे. थोडं थोड्या वेळात आपल्याला चेक करायची आहे आणि हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला समजतं का आपली भाजी खाली लागली तर नाही ना. हलवत राहिल्यानंतर सगळीकडे हलवत झाल्यानंतर भाजी आपली शिजली जाते. आता वरून कोथिंबीर घाला आणि मस्त ताव मारा. ताटात ठेवले शिल्लक राहणार नाही. बघताच क्षणी खाऊशी वाटणारी फरवड बटाट्याची भाजी नक्कीच करून पहा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर तुम्ही कुठून पाहता आणि कशा वाटतात, याच्यात काय बदल करायचा आहे ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आपलं घरचंच चॅनल आहे. बाय बाय, भेटूया.